कुठं आहे बोलायचं? काय केवढा कुठं आहे काय एक घंटाला काय?
नमस्कार, DAKE TAI YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
हा बस तेवढंच राहिलं होतं.
आज मी लक्ष्मी मातेचं पूजन करत आहे. सगळ्यांच्या घरी दीपावली आहे आणि सगळ्यांना दीपावलीच्या खूप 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 अशा शुभेच्छा. सगळ्याच्या घरी लक्ष्मी नांदो, सुखाचं ऐश्वर्याचं समाधान लाभो. तर तुम्हाला आता मी हे देव्हारा दाखवते बघा की ही एवढी मोठी पूजा कशी काय असं वाटत असेल तुम्हाला, पण ही एवढी मोठी पूजा का आहे, आज काय विशेष दिवस आहे? तर जशी दुधात साखर असते तसा हा आजचा दिवस आहे की ते माझे गुरुदेव आहेत, गुरु माऊली आहेत, जगद्गुरु रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांचा आज जन्मोत्सव वाढदिवस आहे. आणि त्यामुळं मी त्यांची माझे गुरु असल्यामुळं मी नाणीजला काही कारणास्तव जाऊ शकले नाही, म्हणून मी घरी त्यांचा वाढदिवस साजरा करत आहे, म्हणून मी त्यांची पूजा मांडलेली आहे.
मग डब्याकडे खायला
म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल का एवढं सगळं कसं, पण सगळ्यात पहिलं जीवनामध्ये जर स्थान कोणाचं असेल तर गुरुचं असते आणि तसंच माझ्या बी जीवनामध्ये माझ्या गुरुचं स्थान आहे. आणि गुरुचं वाढदिवस, आज गुरुदेवाचा वाढदिवस आणि लक्ष्मीपूजा हे दोन्ही असं म्हणजे एकदम एकत्र आलेलं आहे आणि ते एकत्र आम्ही साजरं करत आहे. त्यामुळं तुम्हाला आज माझ्या घरची लक्ष्मीपूजा दाखवत आहे. पहा हे बघा. आणि मी सांगते की आज 21 ऑक्टोबर आहे आणि हा दिवा मी सकाळी लावलेला आहे आणि बाकी दिवे मी नियोजन नाही केलं, मी बाहेर दरवाज्यात लावले, तुळशीपाशी इकडे तिकडे, तर बरोबर 21 दिवे आले. मला पण समजलं नाही की असं कसं झालं, 21 ऑक्टोबर आहे आणि न विचार करता न मापता मी दिवे लावले तर ते बरोबर 21 दिवे आले. सगळीकडे बाहेर लावलेले आहे आणि आता पूजेची तयारी केलेली आहे आणि गाडीची पण पूजा झालेली आहे. आता आरती करायची आहे, पूजा करायची आहे आणि
हा
सगळ्याला सुख, शांती, समाधान. मी माझ्या गुरुदेवाकडे एकच मागते की हे परमेश्वरा, सगळ्याला सुख, समाधान, शांती द्या, ऐश्वर द्या. आणि हे जे वातावरण आलेलं आहे, जगावर संकट आलेलं आहे, सगळं संकट दूर व्हावं. आणि लक्ष्मी मातेला पण मी प्रार्थना करत आहे की हे लक्ष्मी माते, सर्वांच्या घरात सुख, शांती, ऐश्वर, समाधान द्यावं आणि सगळं जग सुखी व्हावं. आमच्या गुरुदेवाचं ब्रीद वाक्यच आहे, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. त्या ब्रीद वाक्याप्रमाणेच ही सृष्टी सगळी सुखाने समाधानाने नांदावी. आणि मी अजून पुन्हा एकदा माझ्या डाके परिवारातर्फे तुम्हाला सर्वांना, माझ्या यूट्यूब सबस्क्रायबरना सर्वांना मी शुभेच्छा देते. खरंच मला आज दीपावलीच्या निमित्तानं तुम्हाला सांगावंसं वाटते की आज दीपावलीचा दिवस, महालक्ष्मी पूजेचा दिवस आणि मी खरंच आनंदी आहे की माझ्या यूट्यूब सबस्क्रायबरनी मला खूप सहकार्य केले, खूप खूप सहकार्य. खरंच तुमचं पुन्हा एकदा आज या दिवाळीच्या दिवशी मी धन्यवाद देते तुम्हाला की खरंच तुम्ही खूप चांगल्या प्रकारे माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करत आहात, चांगल्या प्रकारे शेअर करत आहात, बघत आहात. असंच सहकार्य अपेक्षित आहे. आणि खरंच आज दीपावलीचा सण घराघरामध्ये साजरा होत आहे, घराघरामध्ये पूजन होत आहे आणि घराघरामध्ये आनंदाला उधाण आलेला आहे. हा असा दिवाळीचा सण आहे, प्रत्येक जण आपल्या घरी आलेला आहे. कुठेही राहत असेल, परदेशात, देशात, बाहेर तर कामानिमित्त, तर ते आपल्या आपल्या घरी परतलेले आहेत. आनंद एन्जॉय करत आहेत दीपावली आपल्या सहकुटुंब सहपरिवारासोबत. आणि तसेच तुम्ही पण तुमच्या सगळेजण, मला मला म्हणायचं आहे की तुम्ही सगळेजण पण आनंदी आहात, असाच आनंद शेअर करायचा आहे. आणि दीपावलीच्या खूप खूप गोडधोड खायचा आहे. दीपावलीला गोडधोड केलात ना सगळेजण? काय काय केलात तुम्ही? आमच्याकडे फराळाला या, आम्ही पण तुमच्याकडे फराळाला येऊ बरं का. आणि हाच गोडवा आपल्यामध्ये कायम ठेवायचा आहे. आणि पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही दीपावली ह्या वर्षीची कशी साजरी केल्या ते मला आमच्या डाकेताई यूट्यूब चॅनलला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि आमची पण दीपावली तुम्ही बघायची आहे. चला तर मग, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
कसंही करतात. कसं काय भूक लागली मला, झोप होती.